आणि थेट तुमच्यावर देखील त्यांनी आरोप केला.
सर्वात महत्त्वाचं जी यादी आली आणि त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे की अकोला तालुक्यातले पन्नास ते साठ सरपंच माझ्याबरोबर आहे. आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपलं आजही म्हणणं तेच आहे की त्यांनी पन्नास साठ पन्नास साठ जे सरपंच आहे त्याच्यातले दहा तरी सरपंच त्यांनी दाखवले पाहिजे, बरोबर. यादीमध्ये तुम्ही दहा सांगताय की पन्नास साठ सरपंच आहे, त्याप्रमाणे ती यादी आलेली, ती यादी आम्ही आमच्याकडे प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आली, त्याच्यानंतर आम्हाला पक्ष कार्यालयातूनही बी ती यादी आम्ही मिळवली. त्या यादीप्रमाणे आणि ज्या पद्धतीने त्यांनी जी नावं टाकले त्या लोकांनी धडधडीत सांगितलं आहे प्रसारमाध्यमापुढं की ती आम्ही गेलेलोच नाही. त्यांना पक्षप्रवेश करायचा होता त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, बरोबर. ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यामध्ये वेगळा निर्णय घेतला त्यावेळेस नगर जिल्ह्यामधून प्रमुख काही नावं समोर आली. खासदार लोखंडे साहेबांच्या मागे आम्ही ताकदीने श्रीरामपूरमधून राजेंद्र देवकर असेल, नेवाशातून बाळासाहेब पवार असतील, भगवानराव गंगावणे असतील, मी इकडे बाजीराव दराडे असतील, आम्ही प्रमुख लोकांनी साथ दिली आणि नगर जिल्ह्यामध्ये आम्ही शिवसेनेचा शिंदे साहेबांच्या मागे उभे राहिलो म्हणून आम्ही अक्षरशः तीन वर्ष ह्या राज्यामध्ये आम्ही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये फिरत असताना गद्दार हा शिक्का लावून घेतला. आम्ही लोकांचे एवढे बोलणे ऐकले की अक्षरशः एक महिनाभर आम्ही ह्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये फिरत नव्हतो. आणि कारण का की लोकांचे एवढा रोष होता, त्या रोषाला सामोरं जाऊन आम्ही इथं संघटना वाढवली, जिल्ह्यामध्ये संघटना वाढवली. आणि हा मारुती मेंगाळ ह्या तालुक्याला जिल्ह्याला माहिती आहे की हा मारुती मेंगाळ काय आहे. पंचायत समितीला सभापती सगळ्यांच्या विरोधात जाऊन सुद्धा मी त्याला सभापती केला. माझी चूक झाली त्यावेळेस, माझी चूक झाली. तो मच्छिंद्र धुमाळ असतील, डॉक्टर अजित नवले असतील, यांनी सगळ्यांनी त्याला मोठं करत आणलं, आम्ही सुद्धा त्याला सभापती केला. मला एकनाथ शिंदे साहेबांना एकच सांगायचे, साहेब हा मारुती मेंगाळ एवढा कमर्शियल आहे, एवढा कमर्शियल आहे की तुम्ही त्याची पार्श्वभूमी न बघता, तुमच्या आपल्या खालच्या लोकांनी त्याची पार्श्वभूमी न बघता, आम्हाला जर त्यावेळेस माहिती झालं असतं की मारुती मेंगाळ प्रवेश करतो, पण त्याने रात्रीच प्रवेश केला, कोणाला कळून दिला नाही. शेवटी प्रवेश ठरल्यानंतर को कोणाचा विरोध करायचा नसतो त्या गोष्टीला, ते झालं. आणि त्याच्यानंतर जी यादी आली त्याच्यावरती आम्ही स्पष्टीकरण दिलं की स्पष्टीकरण याच्यासाठी दिलं की उद्या पक्षाची बदनामी व्हायला नको. आम्ही वारंवार ह्या पंधरा दिवसामध्ये आमच्या सगळ्या वरिष्ठांना कळवलं आहे की साहेब पक्षाची बदनामी होईल, हा मारुती मेंगाळ कोणाचाच झाला नाही, हा पक्षाचा कधी होणार नाही. परंतु मारुती मेंगाळ मागे पुढं करण्यासाठी, त्याला प्रमोट करण्यासाठी जी तालुक्यातील काही जी ठेकेदार मंडळी आहे त्यांनी हा एक विडा उचललेला आहे, त्यांना वेग वेगळ्या पद्धतीनं व्यवसाय करायचा आहे. आणि म्हणून व्यवसायासाठी मारुती मेंगाळचा जर उपयोग होणार असेल तर पक्ष वाढणार कुठं आहे? हेच आम्हाला आम्ही जीव तोडून सांगतोय पक्षाच्या सगळ्या वरिष्ठांना की आमच्या मुख्य नेत्यांना तुम्ही फसू नका. आणि म्हणून शिंदे साहेब त्यांनी जे काय आरोप केले की शिंदे साहेब तालुक्यात येत आहे म्हणून विरोध करतोय, अरे जिथं तीन वर्ष आम्ही रक्ताचं पाणी केलं, आम्ही शिवसेना वाढवली आणि आम्ही शिंदे साहेबांना विरोध करू, अरे पण तू कोण मारुती मेंगाळ?
आणि म्हणून आम्हाला सांगायचं आहे की आमचं शिंदे साहेबांना तालुक्यात येणार असेल तर आमचं स्वागत आहे, परंतु अशा पद्धतीनं एक समाज म्हणून पक्ष नसतो, सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला पक्षाची बांधणी करायला लागते. म्हणून सर्व धर्म समभावाच्या भावनेने आम्ही काम करतोय. आम्ही ज्यावेळी त्याला सभापती बनवताना आम्ही हा विचार केला नाही की हा कोणत्या समाजाचा आहे, आणि परंतु जो बोलतोय तुम्ही बघा त्याचा ओरमटपणा, मी नसल केला सरपंचाने प्रवेश तर आपण दुसरे सरपंच बनू. अरे तुम्हाला तालुक्यामध्ये तुमच्या मागे आहे कोण? तुम्ही पक्षामध्ये आले म्हणून तुम्हाला आयडेंटिटी लावायला तुम्ही पक्षामध्ये आले, तुम्ही धंदे करायला आले, तुमच्या मागे फिरणाऱ्या लोकांचे काय धंदे आहे हे पक्षाला सुद्धा सांगणार आहे. म्हणून एकदम प्लेन भावनेने आम्ही सांगतोय की मा एकनाथ शिंदे साहेब तालुक्यामध्ये येणार असेल तर आमची आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आम्ही कुठेही विरोध केला नाही, परंतु ज्या पद्धतीनं ही जी रचना चालली, आज जुने जाणते आम्ही इथं शिवदूत केले, संघटनेचे सगळे पदाधिकारी आहे, उपजिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, ही सगळी जुनी लोकं अलिप्त आहे. मारुती मेंगा आणि त्याच्याबरोबर एक दोन चार लोकं जाऊन ज्यांना पक्षामध्ये कोणत्या पक्षाचं आजपर्यंत आयडेंटिटी नाही त्या लोकांना तुम्ही घेऊन पक्ष वाढवताय. अरे आम्ही पंधरा पंधरा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलं आहे, तालुक्यामध्ये काम केलं आहे, आणि म्हणून अशा पद्धतीनं जो मारुती मेंगाळ आणि पक्षाची ब खोटेपणा, पक्षाला फसवण्याचं काम चालू आहे, हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहे. आणि म्हणून हे खोटं आहे, हे सगळा तालुका सांगतो हे खोटं आहे, आणि म्हणून हे पक्षश्रेष्ठींक पोहोचवलं आहे आम्ही. पक्षश्रेष्ठीनं त्याच्यावर योग्य निर्णय घेतला पाहिजे. आणि तो बोलतो की आम्हाला पक्षातून काढून टाकले, मला हरकत नाही, मला जर शिंदे साहेबांनी पक्षातून काढून टाकलं असं असेल तर मी थांबायला तयार आहे, हरकत नाही. मला पक्ष पाहिजे असातला काय प्रकार नाही, पण मी प्रामाणिकपणे काम केलं आहे. ज्या दिवशी मला शिंदे साहेब सांगतील किंवा मला वरिष्ठ कार्यालयातून कळवलं जाईल का तुम्ही थांबून घ्या, त्या दिवशी मी नक्कीच थांबेल. परंतु प्रामाणिकपणे सांगतोय की आम्ही काम केलं आहे, आमची सगळी संघटना आज थांबलेली आहे. आणि म्हणून शिंदे साहेब जर नऊ तारखेला आले तर त्यांचं स्वागत आम्ही करू, शंभर टक्के आम्ही स्वागत करू. आम्ही साहेबांना कुठेही विरोध केलेला नाही, परंतु हा जो बनावटपणा चाललेला आहे की साहेबांना विरोध करताय, आमची एखादी तरी बाईट दाखवा रे की आम्ही साहेबांना विरोध केला आहे. आम्ही यांनी जे काही काळे धंदे करतात, हे काळे धंदे करून साहेबांना खोटं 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 सांगून पक्षप्रवेश करून प खोटे प्रवेश दाखवून खोट्या सगळ्या बातम्या करून पक्षाची इमेज किंवा प्रतिमा वाढत नसते. म्हणून जे काय आहे उद्या मोठा घात होण्यापेक्षा आजच आम्ही ते साहेबांना सांगतोय की साहेब तुम्ही शहानिशा करा आणि हे जे चुकीचे आहे, मग आम्ही साहेबांना हे पण सांगाल, साहेब ज्याला आम्ही पंचायत समितीला निवडून आणलं, ज्याला आम्ही इथं राजकीय स्थान मिळवून दिलं, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करायचं का इथं तालुक्यात? हे पण पक्षाने त्याला पद देताना विचारलं पाहिजे होतं. आणि म्हणून माझा शिंदे साहेबांना अजिबात विरोध नाही. हा जो उठाव होतोय जी काय मधली लोकं येतात, जी काय मधली लोकं शिर्डीला येतात आणि शिर्डीमधून संघटना चालवतात, ह्या संघटनेला आमचा विरोध आहे. अहो तुम्ही बघा ना, कुठेही जिल्हा प्रमुख, कुठेही काय, तुम्ही कागदावर संघटना चालवताय असा माझा विरोध आहे. म्हणून ग्रामीण भागामध्ये काम करत असताना, तळागाळामध्ये काम करत असताना लोकांना विचारलं जात नाही. खाली रिपोर्ट ज्या दिवशी वरून कोणी निरीक्षक येणार असेल त्याला विचारलं जातं की मग त्यांनी सांगायचं त्याचे काय जे काय बगल बच्चा असेल त्यांना घेऊन तुम्ही याद्या बनवणार आणि त्यांना अंधारात ठेवणार, अशी संघटना चालत नाही. म्हणून ग्रामीण भागामध्ये जी लोकं आहे त्यांच्याशी कुठली नाळ न जोडता ही जी जिल्हा प्रमुख असेल किंवा काही लोक असेल यांनी उभा केलेला हा प्यादा आहे मारुती मेंगाळ. म्हणून जी दोन जिल्हा प्रमुख आहे नितीन आवताडे आणि कमलाकर कोते, अहो यांना आम्ही सहा महिन्यानंतर पक्षामध्ये घेतलं आहे आणि म्हणून त्यांनी हे रचलेलं का काटकारस्थान आहे. मला त्याविषयी बोलायचं नाही आहे.